तीन राज्यांच्या पोलीस यंत्रणांनी एकत्र येत दोन हजार नऊशे किलो स्फोटकं जप्त केली. या कारवाईच्या माध्यमातून जैश ए मोहम्मद आणि अन्सार गझवात उल हिंद या दहशतवादी संघटनांमधल्या आठ जणांना ताब्यात घेतलं आणि ही कारवाई होते न होते तोच दिल्लीतील लाल किल्ल्याजवळ बॉम्बस्फोट झाला आणि त्या स्फोटाच्या घटनेनं संपूर्ण भारत देश हादरला आणि या घटनेनंतर दिल्ली बॉम्बस्फोटाच्या फरीदाबाद कनेक्शनची चर्चा सुरू झाली. पण या दिल्ली बॉम्बस्फोटाचं फरीदाबाद कनेक्शन नेमकं आहे तरी काय? तसंच दिल्लीत आत्मघातकी हल्ला घडवून आणणाऱ्या मोहम्मद उमरचा तसंच फरीदाबादमध्ये अटक झालेले ते आरोपी नेमके कोण होते याविषयी सविस्तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि बखर लाईव्हला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी भाग्यश्री, आपण पाहताय bakharlive. तर मंडळी, काल दिल्लीतील लाल किल्ल्याजवळ सायंकाळी सहा वाजून बावन्न मिनिटांनी लाल किल्ला मेट्रो स्टेशन नजीकच्या सिग्नलजवळ उभ्या असलेल्या हुंडाई कंपनीच्या I twenty या कारमध्ये भीषण स्फोट झाला. हा स्फोट एवढा भीषण होता की यात सिग्नलवर उभे असलेल्या आठ ते दहा कार आणि इतर काही वाहनं जळून खाक झाली. स्फोटानंतर आकाशात सर्वत्र लाल रंगाचा धूर पसरला. लोकांचा आरडाओरडा आणि किंकाळ्यांनी संपूर्ण परिसरात आक्रोश झाला. मृत व्यक्तींच्या शरीराचे तुकडे सर्वत्र पसरले आणि पेटलेल्या गाड्यांनी अक्राळ विक्राळ रूप धारण केलं आणि सगळीकडेच भीतीचं वातावरण निर्माण झालं. तेव्हा ही घटना घडताच तात्काळ अग्निशमन दलाच्या गाडीनं घटनास्थळी धाव घेतली. दिल्ली पोलिसांचं पथक घटनास्थळी दाखल झालं आणि या घटनेबाबत शोधाशोध सुरू झाली. पोलिसांनी जशी या घटनेची शोधाशोध सुरू केली तसं ज्या गाडीत हा स्फोट झाला त्या गाडीत असलेल्या व्यक्तीबद्दल धक्कादायक माहिती समोर आली. जेव्हा लाल किल्ल्याजवळ हुंदाईच्या I twenty या कारमध्ये बॉम्बस्फोट झाला तेव्हा मूळचा पुलवामाचा रहिवाशी असलेला उमर मोहम्मद ती गाडी चालवत होता. त्याने काहीच दिवसांपूर्वी रॉयल कार झोनकडून ती गाडी विकत घेतली होती. तसंच जेव्हा पोलिसांनी या उमर मोहम्मदचा खोलात जाऊन तपास केला तेव्हा मूळचा पुलवामाचा पण सध्या फरीदाबादमध्ये राहत असलेला उमर जेव्हा पोलिसांनी फरीदाबादमध्ये दोन हजार नऊशे किलो स्फोटकं जप्त केली तेव्हा त्या कारवाईतून दिल्लीला पळून आला असल्याचं दिसून आलं. आपण पकडलो जाऊ या भीतीनं त्याने दिल्लीत लाल किल्ल्याजवळ आत्मघातकी हल्ला केला असल्याचं बोललं जाऊ लागलंय. आणि यातील तारिकचं फरीदाबाद कनेक्शन बघता पोलिसांनी तिथे नेमकी काय कारवाई केली याबद्दल देखील चर्चा सुरू झाली आहे. तर जम्मू काश्मीर, उत्तर प्रदेश आणि हरियाणा या तीन राज्यांमधील पोलिसांनी केंद्रीय यंत्रणाचं सहाय्य घेऊन पंधरा दिवस संयुक्तपणे कारवाई केली. दहशतवाद्यांना घेरण्यासाठी एकोणीस ऑक्टोबरपासून व्यूहरचना करण्यात आली. खरं तर काही दिवसांपूर्वी काश्मीरमधील नैगाम भागात जैश ए मोहम्मद संघटनेकडून त्या संघटनेच्या समर्थनार्थ फलक लावण्यात आले होते. त्यातूनच काश्मीरमधील सुरक्षा यंत्रणेला इशारा मिळाला आणि त्या आधारे पोलिसांनी तपास मोहीम सुरू केली.
ज्यात त्यांना ammonium nitrate, potassium nitrate, sulphur यासारखे स्फोटक पदार्थ सापडले. तसंच एकूण तीनशे साठ किलो ज्वलनशील सामग्रीही सापडली. याशिवाय पोलिसांनी फरीदाबादमधील डॉक्टर मुजम्मिल यांच्या भाड्याच्या घरातून काही शस्त्र आणि दारुगोळेही जप्त केलेत. तसंच स्टार पिस्तूल, बेरेटा पिस्तूल, ए के छप्पन्न, ए के फोर्टी सिक्स या रायफल्स, जिवंत काडतुसं आणि विविध शस्त्रास्त्रासह तब्बल एकोणतीसशे किलो स्फोटकं जप्त केली. त्यानंतर पोलिसांनी श्रीनगर, अनंतनाग, गांदरबल, शोपियानमध्ये छापे टाकले. जम्मू काश्मीर पोलिसांनी उत्तर प्रदेश पोलिसांची मदत घेतली आणि सहारनपूरमध्ये देखील छापे टाकले. या दहशतवाद विरोधी कारवाईमध्ये जम्मू काश्मीर, उत्तर प्रदेश आणि हरियाणा या तीन राज्यातील पोलिसांनी जैश ए मोहम्मद आणि अन्सार गझावात उल हिंद या दहशतवादी संघटनांशी संबंधित असलेल्या श्रीनगर येथील आरिफ निसार दार, आसिर उल अशरफ, मकसूद अहमद दार, शोपिया येथील मौलवी अहमद, गांदरबल येथील जमीर अहमद अहंगर, पुलवामा येथील डॉक्टर मुजम्मिल अहमद, कुलगाम येथील डॉक्टर आदिल तर लखनौ येथील डॉक्टर शाहीन या आठ जणांना अटक केली. यात धक्कादायक बाब म्हणजे यामध्ये मुजम्मिल अहमद, डॉक्टर आदिल आणि डॉक्टर शाहीन या तीन डॉक्टरांचा सहभाग असल्याचं दिसून आलं. ज्यातील डॉक्टर शाहीन या उत्तर प्रदेशातील महिला डॉक्टर आहेत. म्हणूनच या अटकेमुळे भारतीय पोलीस दलानं दहशतवादी संघटनांचा मोठा डाव उधळून लावला असल्याची चर्चा आता सुरू आहे. मात्र पोलिसांनी तेव्हा जरी हा डाव उधळून लावला असला तरी या फरीदाबाद मॉड्यूल्समधला आणखी एक आरोपी डॉक्टर उमर मोहम्मद मात्र फरार होता. म्हणूनच विविध एजन्सीच्या माध्यमातून त्याचा शोध घेणं सुरू होतं. मात्र एकीकडे पोलिसांनी फरीदाबादमध्ये ही कारवाई केली असताना आणि एजन्सीच्या माध्यमातून उमर मोहम्मदचा शोध घेणं सुरू असतानाच फरीदाबादमधील कारवाई पूर्ण होते न होते तोच दिल्लीतील लाल किल्ल्याजवळ बॉम्बस्फोट झाला आणि हा बॉम्बस्फोट फरीदाबाद येथील उमर मोहम्मदनेच घडवून आणलेला असल्यानं त्याला आत्मघातकी हल्ला असल्याचं दिसून आलं. आणि फरीदाबाद मॉड्यूलमधला दहशतवादी म्हणून आपल्याला अटक होणार आहे ही बाब लक्षात येताच होऊ घातलेल्या कारवाईला घाबरून उमर मोहम्मदनं दिल्लीतील बॉम्बस्फोट घडवून आणला आणि त्या आत्मघातकी हल्ल्यात स्वतःला संपवून घेतलं असल्याचं बोललं जाऊ लागलंय. त्यामुळे आता या प्रकरणाचा आणखी खोलात जाऊन तपास सुरू झालाय आणि देशात इतर कुठेही अशा घटना घडू नयेत म्हणून पोलिसांना सतर्कतेचे इशारे देण्यात आलेत. तसंच ठिकठिकाणी हाय अलर्ट लागू करण्यात आलाय. तेव्हा आता या प्रकरणाबद्दल, पोलिसांच्या दहशतवादी कारवाईबद्दल आणि त्यानंतर झालेल्या बॉम्बस्फोटाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.